गेवराई तालुक्यातील गंगावाडीत गीता जयंती निमित्त भक्तांची मांदियाळी, संत महंत यांच्या उपस्थितीत परिसरात भक्तिमय वातावरण. दिनांक 24 ओम ज्ञानेश अध्यात्म गीता मंडळ गेवराई तालुक्यातील गंगावाडी आयोजित गीता जयंती कार्यक्रमात 23 डिसेंबर रोजी गीतेतील ज्ञान संत साहित्य या विषयावर संत महंतांनी संतांचे विचार मांडले. यावेळी संतपीठावर हरिभक्त परायण महंत मसाननाथ महाराज घोगे, चिंतेश्वर संस्थान गेवराई, हरिभक्त परायण महंत नामदेव महाराज शेकटेकर, हरिभक्त परायण महंत भाऊसाहेब महाराज जोशी, राजपिंपरी, हरिभक्त परायण गणेश महाराज बोचरे, साष्ट पिंपळगाव, हरिभक्त परायण प्राध्यापक गणेश महाराज सूर्यवंशी, हरिभक्त परायण डॉक्टर भगवान जाधव, हरिभक्त परायण कथाकार दीपक महाराज बुरुंडे तलवडा, आदर्श शिक्षक जाधव धोंडराई यांची उपस्थिती होती. यावेळी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्माने सुख मिळेल. सत्कर्म केलं तर त्याचं फळ सुख आहे आणि असत्कर्म केलं तर त्याचं फळ दुःख आहे. म्हणजे कर्म ज्याला म्हणतो आम्ही, ते कर्माने आमचा परिवार जर आम्हाला चांगला ठेवायचा असेल तर माता बहिणीची जबाबदारी आहे. तिन्ही गोष्टी जपाव्या लागतील आम्हाला. स्वयंपाकाचं कर्म करता, स्वयंपाक करता तेव्हा काय करता? कर्म करता की नाही तुम्ही? स्वयंपाक करता म्हणजे कर्म करता. स्वयंपाक करताना तुमचा पहिला जे कर्माचा सिद्धांत आहे, स्वयंपाक करता म्हणजे कर्म करताय. पाणी आहे, पीठ आहे, चपाती बनवायची आहे, तुम्हाला कर्म आहे तर तुमचं ते कर्म करत असताना तुमची भक्ती त्याच्यामध्ये ओतता का? हे जो स्वयंपाक मी करणार आहे तर तिला भक्ती ओतत नाही आम्ही. भक्ती ओतताना सिनेमाचे टीव्ही बघत बघत आम्ही भक्ती करतो. म्हणजे हा स्वयंपाक मी जे करायले आहे कशासाठी करायले? माझ्या पतीसाठी करायले, माझ्या सासू सासऱ्यांसाठी करायले आहे, माझ्या मुलांसाठी करायची आहे. म्हणजे जो कर्म करताना भक्ती होता त्याच्यामध्ये, हा स्वयंपाक मी एवढा चांगला करणार आहे कारण तो माझ्या पतीनं याचं आरोग्य त्याच्यातून निर्माण होणार आहे, है ना? त्याला शक्ती त्याच्यातून निर्माण होणार आहे, जेवणातून त्याची शक्ती निर्माण होणार आहे. म्हणजे मी जे कर्म करायला लागले आहे ते कर्म करताना त्याच्यात भक्ती ओततो का आम्ही, का सिनेमाचे गाणे म्हणता म्हणता करतो, है ना? म्हणजे तो कर्म करताना जर आमची मनावरती श्रद्धा असेल तर तो स्वयंपाक कधीच नाचणार नाही, तो कधी म्हणणार नाही, है ना? म्हणजे भक्ती कर्म करतात तुम्ही, पण भक्ती ओतावी लागेल तिथे. म्हणजे तुम्ही तो स्वयंपाक करताना जर तिथे तुमची भावना जर योग्य असेल ना, तुमची भावना तिथे योग्य असेल, तुमचे मानसिक विचार योग्य असतील, तुमच्या या सगळ्या ते कर्म करतात तुम्ही, पण त्याची जी अवस्था बाकीची जी आहे म्हणजे त्याच्यात भक्ती ओतणं सुद्धा खूप गरजेची गोष्ट आहे. मग विठ्ठलाचं नाव घेत घेत ते स्वयंपाक केला तर अतिशय चांगली गोष्ट आहे. विठ्ठलाचं नाव घेत घेत जप करत हरिपाठ करत सायंकाळचा स्वयंपाक केला तर अति आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे
जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, बीड गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.